Hello friends, Makar Sankrant special vlog आहे, तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. संक्रांतीच्या पूजेसाठी लागणारे खण स्वच्छ धुवून हळद कुंकू लावून त्यामध्ये वंसा भरलेला आहे. हे आमच्या चौघींचे खण आहेत. तर आता आपण संक्रांतीच्या पूजेसाठी जाऊया. हे आहे गावातील मुक्तादेवीच्या मंदिरापासली असणारी तुळस. इथे पूजा केली जाते तुळशीची. खणही ठेवले जातात. आई, मी, छोटी मम्मी इथे पूजा करत आहोत. गावातील बायकाही आल्या आहेत सुंदर अशा नटून. इथली पूजा झाल्यानंतर देवीची पूजा केली जाते. हेच ते मुक्तादेवीचं मंदिर. हेच ते मंदिर. इथे देवीची पूजा चालली आहे. बघू शकता, खूप सुंदर असं मंदिर बांधलं गेलेलं आहे. आधी हे मंदिर खूप छोटं आणि जुनं होतं, पण आता ग्रामस्थांनी, गावच्या लोकांनी मिळून हे सुंदर मंदिर बांधलेलं आहे. इथे बघू शकता देवीची पूजा करत आहे आई आणि मी इथे पूजा करत आहे. देवीलाही वंसा दिला जातो, हळद कुंकू लावून खण ठेवले जातात. इथे लहान मुले बघत आहेत, वंसा मिळावा म्हणून मागे मागेच येत आहेत. खूप छान वाटतं गावाला येऊन सण साजरे करायला. वेगळीच मजा असते गावाला, एक वेगळाच उत्साहही येतो. आता इथे आई पूजा करत आहे. लहान मुलंही खूप छान, मुली साड्या वगैरे नेसलेल्या आहेत. काही बायका येत आहेत, त्यांची पूजा होऊन त्या गेलेल्या आहेत.
अगं मला ब्लॉग करायचा आहे ना म्हणून.
देवीची पूजा केल्यानंतर सगळ्या बायका इथे येतात. हे गावच्या मध्यभागी असलेलं मंदिर आहे. इथे श्री गणेशाची, विठ्ठल रुक्मिणीची आणि हनुमानाची मूर्ती आहे. सगळ्यांची पूजा झाल्यानंतर सगळ्या बायका येऊन इथे एकमेकींना हळदी कुंकू लावतात, वंसा देतात. इथे आईंची पूजा चालली आहे.
इकडे खिशात इकडे ना इकडे ना.
आई आता इथे रुक्मिणी मातेला वंसा देत आहे. सगळ्या बायका खूप छान नटलेल्या आहेत. पूजा झाल्यानंतर सगळ्या बायका एकत्र बसून इथे एकमेकींना वंसा देतात. तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे वंसा दिलेला आहे. प्रत्येक गावाला वेगवेगळी पद्धत असते. आमच्या गावाला अशा पद्धतीने वंसा दिला जातो. एक एक जण उठून सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावतात, वंसा देतात, संक्रांतीच्या शुभेच्छा देतात. खूप छान वाटतं जेव्हा असं सगळ्यांसोबत सण साजरे केले जातात.
लग्नानंतरची ही माझी दुसरी संक्रांत आहे आणि गावाला येऊन संक्रांत करायला एक वेगळीच मजा वाटते. खूप छान वाटतं, खूप नवीन गोष्टी शिकता येतात, सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छाही देता येतात. इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वंसा देत आहेत ते, हळदी कुंकू लावत आहेत, संक्रांतीच्या शुभेच्छा देत आहेत, तिळगुळ देत आहेत. नवीन वर्षातला पहिला सण संक्रांत आणि संक्रांतीच्या निमित्ताने केलेला हा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर माझ्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Pratima Waje हा माझा यूट्यूब चॅनल आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या गावाला कशा पद्धतीने संक्रांत केली जाते हेच या व्लॉगमध्ये मी दाखवलं आहे. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझ्या व्लॉगलाही आणि माझ्या यूट्यूब चॅनललाही असाच गोड गोड प्रतिसाद द्या. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.